ही चूल अशी तशी नाहीये, या चुलीवर खूप काही शिजलेलं आहे. मित्र हो, भारतीय जनता पक्षाला लगाम लावण्याच्या इराद्यानं पंढरपूरचा विठ्ठल परिवार एकत्र आला. काहीही करून भाजपाचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये जिंकू द्यायचंच नाही ही भूमिका घेऊन विठ्ठल परिवारातले नेते एकत्र आले. जेव्हा जेव्हा विठ्ठल परिवार मनापासून एकत्र येतो तेव्हा तेव्हा परिचारक गटापुढं आव्हान उभं राहतं. पंढरपूर नगरपालिका अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी विठ्ठल परिवाराकडून प्रणिताताई भालके यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. विरोधी गटाकडील त्या एक उत्तम आणि सक्षम उमेदवार ठरू शकतात, त्यात वादच नाही. त्यांच्या तोडीस तोड असणारा दुसरा महिला उमेदवार विरोधकाकडे सुद्धा दिसत नाही. अलीकडच्या काळामध्ये विठ्ठल परिवारामध्ये मोठी फूट पडली होती. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील आणि माजी चेअरमन भगीरथ भालके यांच्यात मोठं वितुष्ट निर्माण झालेलं. लोकसभा विधानसभा निवडणुकीत बऱ्याच घडामोडी घडल्या त्यामुळं, पण सगळा अंतर्गत वाद बाजूला ठेवून नगरपालिका निवडणुकीसाठी आमदार अभिजित पाटील पुढे सरसावले. भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिताताई भालके यांच्या उमेदवारीसाठी स्वतः आमदार अभिजित पाटील यांनीच प्रयत्न सुरू केले. साहजिकच विठ्ठल परिवार एकत्र आल्यामुळं विरोधी गटाची ताकद वाढली आणि त्यामुळं त्यांच्यासाठी ही निवडणूक सुद्धा सोपी झाली. पण मुंबईहून सूत्र हलली आणि एका रात्रीत आमदार अभिजित पाटील यांच्या भाषा बदलली. विठ्ठल परिवाराच्या एकोप्याची बैठक झाली. मुंबईवरून त्याच दिवशी निरोप आला आणि अभिजित पाटील यांनी मध्यरात्री मुंबई गाठली अशी चर्चा सुरू झाली. मुंबईवरून आल्यानंतर अभिजित पाटील हे विठ्ठल परिवारापासून अंतरवट राखून वावरायला लागले. अभिजित पाटील हे जरी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार असले तरी सुद्धा सगळ्या किल्ल्या भाजपानं फिरवलेल्या आहेत अशी उघड चर्चा ही आता होऊ लागली. आधी विठ्ठल परिवाराच्या एकोप्यासाठी प्रयत्न करणारे आणि भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिताताई भालके यांच्या उमेदवारीसाठी झटणारे हे अभिजित पाटील मुंबईवरून परतल्यानंतर वेगळीच भाषा बोलायला लागले. आपला कोणताही निर्णय अजून झालेला नाही, शरद पवार देतील त्या निर्णयानुसार आपण काम करू असं आता हे अभिजित पाटील म्हणू लागले आहेत.
लोकसभा निवडणूक ही त्यावेळी ना विठ्ठल कारखाना बघा सील केलेला होता, तेव्हा अभिजित पाटील यांना आपली भूमिका बदलावी लागली होती. त्यांनी भाजपाला पाठिंबा दिला आणि लगेच कारखान्याचं सील निघालं. आताही महायुती सरकारनं विठ्ठल कारखान्याच्या दोनशे सदुसष्ट कोटीच्या कर्जाला थक हमी दिलेली आहे. कारखान्याचं आर्थिक गणित जुळवण्यासाठी अभिजित पाटील यांना महायुती सरकारची गरज आहे, त्यामुळं त्यांना भाषा बदलावी लागत असल्याची ही चर्चा आहे. विठ्ठल परिवाराच्या सोबत असल्याचं दाखवणाऱ्या अनिल सावंत यांनीही आता वेगळी चूल मांडलेली आहे. ही चूल अशी तशी नाहीये, या चुलीवर खूप काही शिजलेलं आहे. काही असो, उमेदवाराची घोषणा होण्याआधीच विठ्ठल परिवार मात्र फुटला, फुटला नव्हे फोडला असंच म्हणावं लागेल. आता विठ्ठल परिवारातील बाकीचे नेते काय भूमिका घेतात यावर बरंच काय अवलंबून आहे. पाहूया काय काय होतंय ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.